मित्रांनो, हे आहे सोयाबीन. याला एका एकरामध्ये जवळजवळ पेरणीपासून तर काढणीपर्यंत याला जवळजवळ पंचवीस हजार रुपयापर्यंत खर्च येतो. आणि पंचवीस हजार रुपये खर्च आल्यानंतर एकराला जास्तीत जास्त हे दहा क्विंटल होते, कमीत कमी कधी कधी पाचही क्विंटल होते, पावसाची वगैरे साथ जर नसली तर. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही एका एकराला पंचवीस हजार रुपये खर्च लावतो आणि पंचवीस हजार रुपये खर्च लावल्यानंतर आमच्या सोयाबीनला भाव मिळतो तो तीन हजार, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशेपर्यंत भाव मिळतो. हे योग्य आहे का? तर आम्ही पाच क्विंटल एका एकरामध्ये जर आम्हाला होत असेल आणि पंचवीस हजार जर आमचा खर्च होत असेल तर आमचा नफा कुठे आहे? आमची मेहनत कुठे गेली? वर्षभर आम्ही याच्यामध्ये राबतो, ते आमचं फळ कुठे आहे? याचं कुठेच दिसत नाही आहे. तर शेतमालाला भाव मिळायला पाहिजे, आमच्या सोयाबीनला भाव मिळायला पाहिजे. कारण सध्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, उत्पादन घटण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळं काय की सोयाबीनला जर आमच्या कमीत कमी पाच ते सहा हजार रुपये, पाच हजार रुपये पण कमी भाव होतो. ज्या ज्या पद्धतीने सांगण्यात येत आहे की पाच हजार रुपये यावर्षी भाव मिळेल, परंतु मार्केटमध्ये गेल्यानंतर परिस्थिती खूप वेगळी असते. त्या ठिकाणी गेल्यानंतर चित्र खूप वेगळं असते आणि त्या ठिकाणी चेक करण्यात येते आणि चेक केल्यानंतर मग तुमचं सोयाबीन ओलं आहे की सुकलेलं आहे या आधारावर त्याचा निष्कर्ष लावून त्यानंतर याला भाव देण्यात येतो. पण सध्याची परिस्थिती अशी आहे, एक दोन दिवसानंतर मी मार्केटमध्ये जाणार आहे आणि गेल्यानंतर त्या ठिकाणची वस्तुस्थिती, खरे भाव काय आहेत हे मी सर्व शेतकऱ्यांना, माझ्या शेतकरी मित्रांना सांगणार आहे. परंतु सरकारला या अनुषंगाने माझी एकच विनंती आहे की आम्ही सोयाबीन पिकवतो, यामध्ये आम आमचा जो उद्देश असतो हा फक्त आमचा उदरनिर्वाह असतो, तुमच्यासारखा बिझनेस नसतो. या माध्यमातून आमच्या भरोशावर, आमच्या सोयाबीनच्या भरोशावर तुम्ही लोक खूप श्रीमंत झालेले आहात, आमच्या शेतकऱ्यांच्या भरोशावर. आणि कशा पद्धतीने झालेले आहात हे कुणाला सांगायची आवश्यकता नाही आहे. त्यामुळं आमचं जे सोयाबीन आहे, आमचा जो शेतमाल असेल, याला जर तुम्ही योग्य भाव दिला, योग्य दर दिला तर आम्ही जे आहे तुमच्याकडे कर्ज मागण्यासाठी येणार नाही किंवा आम्ही तुमच्याकडून कुठल्या कर्जमाफीची अपेक्षा करणार नाही. व परंतु आपण शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन खरोखर जर आपण याला किमान दहा हजार रुपये, आठ हजाराच्या वर जर भाव दिला, आम्हाला जर एकराला पाच क्विंटल जरी पिकत असेल आणि आम्ही पिकवलं असेल आणि जर दहा हजार रुपये आमच्या मालाला भाव मिळत असेल तर आम्हाला पन्नास हजार होतील आणि पंचवीस आमचा खर्च जरी गेला तरी आम्हाला पंचवीस हजार आमची मेहनत म्हणून आम्हाला मिळेल, त्याचा आम्हाला आनंद होईल. पण आम्ही पंचवीस लावल्यानंतर आणि याच्या भरोश्यावर आम्ही जे कर्ज घेतलेले असतात, ते कर्ज आम्ही द्यायचे कसे, त्या त्या कर्जाची परतफेड आम्ही करायची कशी, हा देखील एक खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे याला कमीत कमी सहा हजाराच्या वर तरी यावर्षी भाव असायला पाहिजे. येणाऱ्या वर्षी येणाऱ्या काळामध्ये जे ज्या अर्थी तुम्ही या या तेलबियापासून या सोयाबीनपासून बनणारं जे तेल आहे हे ज्या अर्थी शंभर दीडशे दोनशेपर्यंत जाऊ शकते एके परिस्थितीनुसार, तर मग हे सोयाबीन का नाही जाऊ शकत? याचा थोडासा आपण विचार करायला हवा आणि सरकारने शेतकऱ्यांबद्दल एक गंभीरतेने विचार करायला हवा. सोयाबीनला भाव मिळायला हवा आणि आमचा जो शेतकरी राजा आहे याची जी दिवाळी आहे ही आनंदात साजरी व्हायला हवी, हीच शासनाकडे माझी विनंती आहे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.